नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रभू श्रीराम अर्थात रामायण आणि त्यानंतर अयोध्येमध्ये सध्या बांधलं गेलेलं राम मंदिर याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला बरीचशी माहिती याद्वारे मिळवता येईल. तर या ठिकाणी रामायणामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रभू श्रीरामांना जो वनवास भोगावा लागला होता त्या वनवासाचा जो मार्ग आहे तो मार्ग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण व्हिडिओ स्किप करून बघू शकता, वाचू शकता की ज्याची सुरुवात अयोध्येपासून झालेली आहे आणि शेवट या ठिकाणी लंकापुरी अशोक वाटिका या ठिकाणी जी रावणाची राजधानी होती त्या ठिकाणी शेवट झालेला आहे. मध्यंतरी बऱ्याच काही गोष्टी घडलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो. बघा, सुरुवात झालेली अयोध्येपासून आणि शेवट झालेला आहे लंकापुरीमध्ये, लंकेमध्ये. हे आपल्याला याच्यावरून लक्षात येते. मध्यंतरी जे काही घडलं ते सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे, आपण ती वाचू शकता आणि समजावून घेऊ शकता. त्यानंतर आपण बघूया एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी अयोध्येत काय घडले होते. बघा, महत्त्वाचा मुद्दा मी फक्त वाचतोय, बाकीचा तुम्ही व्हिडिओ स्किप करून वाचू शकता. ती काळे वानर, न्यायमूर्ती पांडे यांनी त्यांच्या आत्मचरित्रात काळ्या वानराचा उल्लेख केला होता. हे वानर या प्रकरणाच्या सुनावणीवेळी न्यायालयाच्या छतावरच ध्वजस्तंभाला पकडून दिवसभर बसले होते. लोकांनी त्याला खाऊ पिऊ घातले, मात्र त्याने काहीही खाल्ले नाही. मला ते वानर दैवी शक्ती वाटली, असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, इकडे पुढच्या बाजूला म्हटले न्यायमूर्ती पांडे यांना पदोन्नती. एकोणीसशे नव्वदमध्ये न्यायमूर्ती पांडे यांना पदोन्नती देऊन उच्च न्यायालयात न्यायाधीशपदी नियुक्ती करण्याची शिफारस करण्यात आली. पी व्ही सिंह सरकारने पांडे यांना वगळता इतर सर्व न्यायाधीश. त्यानंतर बरीच काही माहिती यामध्ये दिलेली आहे, जी की एक फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी रोजी जे काही अयोध्येत घडलं त्याविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी दिलेली आहे, आपण ती वाचून घेऊया. त्यानंतर घटनाक्रम सांगितला आहे. मंदिरासंदर्भात घटनाक्रम बघा. अठराशे छप्पन्न या जागेवरून पहिला जातीय संघर्ष. त्यानंतर अठराशे एकोणसाठमध्ये ब्रिटिश प्रशासनाने जागेभोवती कुंपण घातले. हिंदू आणि मुस्लिमांसाठी स्वतंत्र पूजाक्षेत्रे आखून दिली. डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मशिदीत मूर्ती आढळल्या. एकोणीसशे पन्नास हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने असल्याचे सांगून सरकारने दरवाजांना कुलूप लावले आणि क्षेत्र विवादित घोषित केले. एकोणीसशे पन्नास गोपाल सिंह विशारद यांनी दिवाणी दावा दाखल केला. एकोणीसशे एकोणसाठ निर्मोही आखाड्याने दावा दाखल केला. एकोणीसशे एकसष्ट यू पी सुन्नी वक्फ बोर्डचा दावा दाखल. एकोणीसशे शहाऐंशी फैजाबाद जिल्हा दंडाधिकारी यांनी मशिदीचे दरवाजे उघडण्याचे आदेश दिले आणि हिंदूंना पूजा करण्याची परवानगी दिली. एकोणीसशे एकोणनव्वद फैजाबाद न्यायालयातून सर्व दावे अलाहाबाद उच्च न्यायालयाने वर्ग करून घेतले. दोन हजार तीन न्यायालयाचे भारतीय पुरातत्व विभागास सर्वेक्षणाचे आदेश. ऑगस्टमध्ये सर्वेक्षणास मंदिर असल्याचा पुरावा सादर. तीस सप्टेंबर दोन हजार दहामध्ये काय झाले बघा. इलाहाबाद उच्च न्यायालयाचा चार दाव्यांवर निकाल. नऊ मे दोन हजार अकरामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या एकमताने एक हजार पंचेचाळीस पानांचा निकाल. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा लेखक कोणी उघड न करण्याची दुर्मिळ घटना. अशा पद्धतीने हे सगळा घटनाक्रम आहे. त्यानंतर कसे होते रामराज्य, तर बघा रामराज्य कसे होते या ठिकाणी सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. त्या सुवचनांचा अर्थही खाली दिलेला आहे. नेमकं रामराज्य रामायणामध्ये कशा पद्धतीचं होतं सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आपण ती वाचून घ्यावा घ्यावी, ग्रहण करावी. त्यानंतर पुढे आहे आताच अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभारलं जाणार आहे त्या ठिकाणी जी मूर्ती बनवलेली आहे अशा प्रकारची प्रभू श्रीरामांची मूर्ती त्या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. आता आपण बघूया कसे साकारले श्रीराम मंदिर. पूर्ण इतिहास यामध्ये दिलेला आहे. प्रभू श्रीरामांचं मंदिर कसं साकारलं, सुरुवातीला ते मंदिर कसं साकारलं, त्यानंतर कोणी कोणी कोणत्या कोणत्या राजांनी, अगदी आत्तापर्यंतचा इतिहास या ठिकाणी दिलेला आहे. शेवटचा मुद्दा शेवटचा मुद्दा बघा, अलाहाबाद हायकोर्टाने दिला निर्णय. एप्रिल दोन हजार दोनपासून अलाहाबाद उच्च न्यायालयाने वादग्रस्त जमिनीच्या मालकी हक्कावर सुनावणी सुरू केली. तीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने ही मालमत्ता तीन दावेदारींमध्ये विभागण्याचा निर्णय दिला. जन्मभूमीसह एक तृतीयांश हिस्सा हिंदूंना, एक तृतीयांश हिस्सा निर्मोही आखाड्याला आणि तिसरा हिस्सा मुस्लिम समुदायाला दिला. त्यानंतर आता जे अयोध्येमध्ये मंदिर उभारलं जाते त्याची वैशिष्ट्य दिलेली आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर पारंपरिक नागर शैलीत मंदिराची उभारणी हे पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं, मंदिराची लांबी पूर्वेकडून पश्चिमेकडे तीनशे ऐंशी फूट, उंची उंची आहे दोनशे पन्नास फूट. त्याच्यानंतर तीन मजली मंदिरातील प्रत्येक मजला वीस फूट उंचीचा असेल. मंदिरात एकूण तीनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस दरवाजे असतील. चार नंबरचा मुद्दा दिलेला आहे बघा. मुख्य गर्भाशयात भगवान श्रीरामांच्या बालपणीची रामलल्ला स्वरूपातील मूर्ती, तर पहिल्या मजल्यावर श्रीराम दरबार असेल. पाच, मंदिरात नृत्यमंडप, रंगमंडप, सभामंडप, प्रार्थना मंडप, आणि कीर्तन मंडप असे पाच मंडप असतील. सहा, मंदिरातील खांब आणि भिंतीवर देवी देवतांच्या मूर्ती कोरल्या जात आहेत. सातवा, मंदिरात पूर्वेकडून प्रवेश करताना बत्तीस पायऱ्या चढाव्या लागतील. तेथून सिंहद्वारातून मंदिरात जाता येईल. आठवा वैशिष्ट्य आहे, मंदिरात अपंग वृद्धांसाठी रॅम्प तसेच लिफ्टची व्यवस्था असेल. त्यानंतर नववा वैशिष्ट्य आहे, मंदिराभोवती एकूण सातशे बत्तीस मीटर लांब आणि चौदा फूट रुंद आयताकृती परकोट म्हणजे सुरक्षा भिंत असेल. दहा, मंदिराच्या परिसराच्या चार कोपऱ्यांवर सूर्यदेव, देवी भगवती, गणपती आणि भगवान शिवाची चार मंदिरे असणार आहेत. उत्तर दिशेला अन्नपूर्णेचे तर दक्षिणेकडे हनुमानाचे मंदिर असेल. अकरा, मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप असेल. बारा, मंदिर संकुलात महर्षी वाल्मिकी, महर्षी वरिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, शबरी माता आणि देवी अहिल्या यांचीही मंदिरे असतील. तेरा, मुख्य संकुलाच्या दक्षिण पश्चिम भागातील नवरत्न कुबेर टिळ्यावर भगवान शंकराच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. तेथे जटायूची मूर्ती स्थापन केली आहे. चौदा नंबरचं वैशिष्ट्य आहे, मंदिरात लोखंडाचा अजिबात वापर केलेला नाही. मंदिराचा पाया दगडाप्रमाणे मजबूत करण्यासाठी तब्बल चौदा मीटर जाड आर सी सी कॉन्क्रिटीकरण करण्यात आले. ओलाव्यापासून मंदिर सुरक्षित ठेवण्यासाठी ग्रेनाईटचे एकवीस फूट उंच प्लीथ बसवले आहे. सतरा, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, जल पुनर्प्रक्रिया प्रकल्प, अग्निशमन व्यवस्थेसाठी पाण्याचे व स्वतंत्र पाऊल उभारण्यात आले आहेत. अठरा आहे, भविष्य भाविकांसाठी पंचवीस हजार क्षमतेचे सुविधा केंद्र बांधले जात आहे. तेथे त्यांच्यासाठी वैद्यकीय सुविधेसह लॉकर सुविधाही असणार आहे. एकोणीस, मंदिर परिसरात विविध ठिकाणी स्नानगृह, स्वच्छतागृहाची व्यवस्था असेल. वीस, पूर्णतः भारतीय परंपरा आणि स्वदेशी तंत्रज्ञानाने मंदिराची उभारणी केली जात आहे. त्यात प्रामुख्याने पर्यावरण व जलसंवर्धनावर लक्ष दिले जात आहे. एकूण सत्तर एकराच्या जमीन मंदिर परिसरापैकी सत्तर टक्के हरित असणार आहे. अशा पद्धतीने हे मंदिर अयोध्येमध्ये उभारलं जात आहे, ज्याची मूर्ती प्राणप्रतिष्ठा ही बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी नियोजित आहे. तर हे झालं मंदिराचे वैशिष्ट्ये. तर मित्रांनो, आपण सुद्धा प्रभू श्रीरामांचे गुण आपल्यामध्ये अंगीकारूया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.